भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री श्री चंद्रकांत दादा पाटील यांची एक पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांना काही प्रश्न विचारले गेले. पहिला प्रश्न होता तो माजी खासदार संजयकाका पाटील यांच्या राजकीय पुनर्वसासंदर्भातला होता. त्यावेळी चंद्रकांत दादा त्यांच्या स्टाईलमध्ये म्हणाले की संजयकाका पाटील हे आता अजितदादा पवार यांच्या पक्षामध्ये आहेत, त्यामुळं त्यांचं जे पुनर्वसन आहे ते अजितदादांनी करावं आणि संजय काकांनी अजितदादांना सांगून स्वतःचं पुनर्वसन करून घ्यावं. फार फार तर जुने मित्र म्हणून आणि जुने नेते म्हणून आम्ही महायुतीचा भाग म्हणून त्यांच्या पुनर्वसनासाठी मदत करू, मात्र भाजपकडून संजय काकाचं पुनर्वसन होईल असं जे आजपर्यंत चर्चा होती किंवा तशा राजकीय वर्तुळात चर्चा होत्या, तशा बातम्या होत्या, चंद्रकांत दादा हे काल जे म्हणाले त्यावरून तर आता एक लक्षात आलं आहे की संजय काकांना आमदार खासदार करण्यामध्ये भारतीय जनता पक्षाला आता रस राहिलेला नाही किंवा भारतीय जनता पक्षाकडून संजय काकांना काही मिळेल किंवा त्यांचं राजकीय पुनर्वसन होईल ही चर्चा आता खरं तर या चर्चेला फुलस्टॉप मिळेल, पूर्णविराम मिळेल अशी एक परिस्थिती तयार झालेली आहे. त्याच वेळेला.